नमस्कार. हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 18 जानेवारी दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर WD Himachal Pradesh आणि जम्मू काश्मीरच्या आसपास सक्रिय आहे आणि नवीन WD हा 26 जानेवारी ते 30 जानेवारीच्या दरम्यान हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात येणार आहे. त्याच्यामुळे आणि हा WD हा तीव्र असणार आहे आणि त्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर 26 जानेवारी ते 30 जानेवारी हिमवृष्टीचा अंदाज आहे. तसेच उत्तर प्रदेशपासून पश्चिम बंगालच्या पूर्व भागापर्यंत एक ट्रफ लाईन म्हणजेच हवेची द्रोणीय स्थिती सक्रिय आहे आणि याच भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. याच्यानंतर बंगालच्या उपसागरावरून यामुळे बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो पूर्व भारतात तसेच आपल्या राज्यात विदर्भात होत आहे. त्याच्यामुळे विदर्भ, मराठवाडा या भागात ढगाळलेलं हवामान मागील 2 दिवसांपासून होत आहे. याच्यानंतर अरबी समुद्रावरून सुद्धा बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो पश्चिम दिशेकडून पूर्व दिशेला वाहत आहे. त्याच्यामुळे आजपासून थोडंफार दक्षिण महाराष्ट्र म्हणजेच कोल्हापूर, सिंधुदुर्ग, कोकण विभागात रत्नागिरी, <clears throat> Pune, Satara, Sangli तसेच सोलापूर या भागात थोडंफार अंशतः ढगाळलेलं हवामान होईल. मराठवाड्यात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान होईल, पण पावसाची शक्यताही नाही आहे. खाली केरळच्या दक्षिण भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. त्याच्यामुळे केरळचा दक्षिण भाग आणि तमिळनाडूचा दक्षिण भाग कुठेतरी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. त्याच्यानंतर धुक्याबद्दल जर पाहायचं गेलं तर पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार, छत्तीसगड, पश्चिम बंगाल आणि उडीसा या भागात धुक्याचं प्रमाण हे वाढणार आहे आजपासूनच. कालसुद्धा या भागात जास्त प्रमाणात धुकं पडलेलं आणि आज आणि उद्या अशीच परिस्थिती राहणार आहे. आपल्या राज्यातसुद्धा धुक्याचं प्रमाण दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात वाढणार आहे. ते आपण पुढे सविस्तरमध्ये पाहूच. त्याच्यानंतर आजचा आणि उद्याचा म्हणजेच 18 आणि 19 जानेवारीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे. थोडंफार विदर्भातील हे सर्व जिल्हे, मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, परभणी, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यताही नाही आहे. त्याच्यानंतर खाली सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर या भागातसुद्धा आज आणि उद्या थोडंफार कुठेतरी हलके मध्यम ढग दिसतील. पावसाची शक्यता आज आणि उद्या या भागातसुद्धा नाही आहे. उत्तर महाराष्ट्रातसुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. मुंबई विभाग व कोकण विभागात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील, म्हणजेच कुठेतरी हलके मध्यम ढग दिसतील. पावसाची शक्यताही नाही आहे. धुक्याबाबत आणि थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर उद्या धुक्याचं प्रमाण हे सातारा, पुणे, अहमदनगर, बीड, जालना, परभणी, धाराशिव, सोलापूर, खाली कोल्हापूर, सांगली या भागात धुक्याचं प्रमाण हे जास्त प्रमाणात राहणार आहे. थंडीचं प्रमाण हे नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली या भागातून जास्त प्रमाणात राहणार आहे. या भागात 11 अंश सेल्सिअस ते 12 अंश सेल्सिअसच्या दरम्यान सकाळच्या वेळी तापमान राहील आणि धुकंसुद्धा या भागातून पडेल. विदर्भातसुद्धा धुक्याचं प्रमाण हे उद्यासाठी जास्त प्रमाणातच आहे आणि थंडीसुद्धा सकाळच्या वेळी जास्त प्रमाणात म्हणजेच 11 ते 12 अंश सेल्सिअसच्या दरम्यान या भागातून तापमान राहील. मुंबई विभाग आणि कोकण विभागात सुद्धा हलकी मध्यम थंडी उद्यासाठी पडेल सकाळच्या वेळी. बाकी पावसाची शक्यता आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता आजचा आणि उद्याचा म्हणजेच 18 आणि 19 जानेवारीचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.